आज जे आपण या ठिकाणी अर्ज निवेदन दिलेलं आहे, त्याचा काय संदर्भ आहे?
आज जे निवेदन दिलेलं आहे, कारण की आमचा जो बंजारा समाज आहे, निजामकालीन हैदराबाद गॅजेटमध्ये नोंद आहे की लमानी, लंबाडा हे आदिवासी आहेत, आदिवासी जमात आहे, अनुसूचित जमातीमध्ये आहे, ST प्रवर्गामध्ये आहे. 1956 नंतर जेव्हा भाषानिहाय राष्ट्र बनले, त्यावेळेस आम्हाला विमुक्त भटक्या जातीमध्ये टाकलेलं आहे. कारण की ते आमच्या जे पूर्वी आम्ही हैदराबाद स्टेटमध्ये होतो, ते आमच्यावर अन्यायकारक झालेलं आहे. तर आम्ही त्या संदर्भात इथं पोलीस स्टेशनला आम्ही अर्ज दिलेला आहे की उद्याला 11 ते 2 वाजेच्या दरम्यान तहसीलदार साहेबाच्या मार्फत मुख्यमंत्र्याला आम्ही निवेदन देणार आहोत की आम्हाला त्या गॅजेटप्रमाणे आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये सामावून घ्यावं, म्हणून आम्ही शांततापूर्वक बसस्थानकापासून ते तहसील ऑफिसपर्यंत रॅली काढून निवेदन शांततापूर्वक लोकशाही मार्गाने देणार आहोत.
तमाम समाज बांधवांना काय आवाहन करणार?
तमाम समाज बांधवांना, जे बी तालुक्यात असतील, तालुक्यातले बाहेर असतील, त्यांनी सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं येऊन समर्थन द्यावं आणि निवेदनाला सपोर्ट करावं.
उद्या आपल्या समाज बांधवातर्फे आणि संघटनेतर्फे जे निवेदन तहसील कार्यालय या ठिकाणी देणार आहे, तर आपण काय आवाहन करणार आहे समाज बांधवांना?
संपूर्ण समाज बांधवेन अतराज विनंती छ आणि आव्हान करेर छ की आपणेन जे आपणी पद्धतीती सवार आपण रॅली काढेवाळ छा 10 वाजे ते 2 वाजे अंतर्गत अर्धापूर बस स्टँड ते तहसील कार्यालय एम समस्त गोर बंजारा अर्धापूर तालुका मायर आणू सेवेन जको ये निवेदन पाठपुरावा करन आणि आपण से एके जुटीती एके मतेती आपण हक अधिकार लढाई निमंत्रण वाट लगावाळ कोई छे, जेर जमीर जीवतो छ, उ ये खुद ब खुद ये रस्तान चालन आवाळो छ। जेर सारू तमेन केर छ, आपणेन ई अधिकार लढाई छ, ई लढा खूप मोठो छ, ई चळवळ अब चालू हुई छ, लढाई, ये चळवळेम सेवेन सामिल होणू, ईच अपेक्षा छ आणि आशा बाळगू छू। जय सेवालाल, जय गोर।